आज भातकुली येथे स्वीप कार्यक्रमाअंतर्गत आपण अ, मतदान जनजागृतीचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. त्यामध्ये आपण प्रभात फेरी आणि बाईक रॅली काढलेली आहे. मतदान अ, मतदान हे आपल्याला भेटलेलं एक अनमोल गिफ्ट आहे आणि त्याचा वापर आपण सर्वांनी केला पाहिजे. आपल्या भारतामध्ये लोकशाही ही मतदानामुळेच टिकलेली आहे आणि ती अजून बळकट करायची असेल तर सर्वांनी येऊन मतदान केलं पाहिजे. अ, मागील लोकसभेमध्ये आपल्या बडनेरा मतदारसंघामध्ये छप्पन टक्केच्या आसपास वोटिंग झालेलं आहे, ते खूपच कमी झालं आहे. तर आपल्याला हे शंभर टक्केपर्यंत कसं नेता येईल यासाठी आपल्याला सर्वांना प्रयत्न करायचे आहेत आणि नक्कीच या कार्यक्रमाचा किंवा या उपक्रमाचा फायदा होईल आणि वोटिंग पर्सेंटेज सुद्धा वाढेल. तर मी सर्वांना आव्हान करतो की सर्वांनी त्या दिवशी अ, कोणतंही महत्त्वाचं काम असेल तर पहिलं आपण वोटिंग करा आणि नंतरला आपले बाकीचे काम करा आणि लोकशाहीला बळकट करण्यासाठी आपण सर्वांनी योगदान द्या. धन्यवाद.
नमस्कार. आज आपल्या भातकुली शहरामध्ये गुरुकुल विद्यालयाच्या विद्यार्थी आणि आपल्या सर्व विभागाचे अधिकारी कर्मचारी यांची भव्य प्रमाणात बाईक रॅली काढण्यात आलेली आहे. बाईक रॅलीचं कारण असं आहे की येत्या वीस अकरा दोन हजार चोवीसला आपण विधानसभा मतदारसंघासाठी निव निवडणूक आहे, तर आपण वोटिंग करणार आहोत, मतदान करणार आहोत. मतदान हा आपला सर्वांचा अधिकार आहे आणि तो आपण शंभर टक्के पूर्ण केला पाहिजे. एक वोट महत्त्वाचं असते. या एका वोटमुळे आपल्या आपल्याला जो योग्य प्र प्रतिनिधी पाहिजे, विधानसभेसाठी जो आमदार पाहिजे, तो आपण निवडून देऊ शकतो. म्हणून माझी जनतेला कळकळीची विनंती आहे की आपण सर्वांनी येत्या वीस तारखेला मतदान करायचं आहे आणि मतदान दा राजा जागा हो,
लोकशाहीचा धागा हो,
मतदान दा राजा जागा हो,
लोकशाहीचा धागा हो.
चला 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 चला.
मतदानाला चला, मतदानाला चला.
प्राथमिक आरोग्य केंद्र गणोरी व ग्रामीण रुग्णालय भातकुली यांच्या वतीने मी एक दोन.